नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संगमनेर शहरातील नवघर गल्ली या ठिकाणी प्रभाग क्रमांक आठ आजच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुवर्णा खताळ आणि महिला उमेदवार पायल आशिष ताजने, पुरुष गटाचे उमेदवार प्रकाश सुरेश राठी यांच्या प्रचारासाठी आज कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. आमदार अमोलभाऊ खताळ, कार्यक्रमाचे अध्यक्ष ए टी जोशी सर, भाजपचे माजी शहराध्यक्ष श्रीराम गणफुले, कैलासजी वाकचौरे, संदीपजी देशमुख, सुनीलजी पवार, अनिल पवार, आशिषजी ताजने व महिला उमेदवार पूनम लाला दायमा, उमेदवार उमेश ढोले, भारतीय जनता पार्टीचे श्रीराम गणफुले आणि माजी नगरसेवक कैलास वाकचौरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उमेश ढोले, श्रीराम गणफुले आणि आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना पुढील विकास कामासाठी आणि नवघर गल्लीतील क्षत्रिय समाज बांधवांच्या सदैव मी पाठीशी उभा आहे अशी ग्वाही आमदार अमोल खताळ यांनी दिली.
कोटी रुपयाचं वार्षिक बजेट. त्याच्यामध्ये आपलं जे नगरपालिकेचं प्रॉपर महसुली उत्पन्न आहे ते साधारण पंचेचाळीस शेहेचाळीस कोटी रुपये किंवा पन्नास एक कोटी रुपयापर्यंत असतं. यामध्ये या महसुली उत्पन्नामध्ये आपण ह्या ज्या लाईटी वगैरे बघतो, पाणी सोडतो, हा जो काही मेंटेनन्स आहे तो वजा झाल्यानंतर साधारण पाच सात कोटी रुपये आपल्याकडे नगरपालिकेमध्ये उरतात. पाच सात कोटी रुपये उरल्यानंतर मला पण प्रश्न पडतो की पाच सात कोटी रुपयामध्ये शहराचा विकास नाही होऊ शकत आहे. मग ज्यावेळेस प्रत्येक विकास कामासाठी आपल्याला निधी पाहिजे असतो तो निधी शासन देतं आणि मग शासन देतं तर त्या शासनाच्या मंजुरीशिवाय आणि त्यांनी जे जो जो निधी दिला त्या निधीतून आपले डेव्हलपमेंट होतील. त्यासाठी जे देशात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, तेच सरकार नगर परिषदेमध्ये पाहिजे. जर ते तसं सरकार असेल तरच, म्हणजे आता महायुतीचं सरकार आहे, नगरपालिकेमध्ये सुद्धा महायुतीचंच सरकार पाहिजे की आपल्याला विकास कामांसाठी अधिकाधिक निधी मिळणार. आणि मग जी संकल्पना महायुतीची आहे पाच वर्षामध्ये भूतो न भविष्यती विकास करण्याची, तर ती शंभर टक्के, मला तर गॅरंटी की शंभर टक्के हा विकास अधिक नाविन्यपूर्ण आणि आधुनिक होणार आहे. तर मी आपला अधिक वेळ न घेता मी विनंती करेल की महायुतीचे संगमनेर शहरामध्ये जितके उमेदवार उभे केलेले आहेत या सर्वांना आपण एक पाच वर्षाची संधी दिलीच पाहिजे. आग्रहाची विनंती माझी राहील, कारण मी हे सगळं बघितलेलं आहे. मलाही असं वाटतं की आपण सगळ्यांनी एक संधी दिल्यानंतर खरोखर बदल होतो की नाही तुम्हाला जाणवणार आहे. मी आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आमचे जे आठ नंबरचे आहेत, पायलताई आहेत, प्रकाश शेठ आहेत, आमच्या सहकारी आहेत पूनमताई आणि मी, आणि आमच्या ज्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत सुवर्णाताई. आता माझा बऱ्याच जणांशी मी तिकडंच असल्यामुळं माझा फक्त कामाच्या निमित्ताने सगळ्यांशी संबंध आलेला, पण मी ट्रॅक बदलल्यानंतर मला एक जाणवलं की मला खरोखर मी अगदी पालकमंत्र्यांबरोबर राहिल्यानंतर तिथं मिटिंगला गेल्यानंतर पण मला असं वाटलं की खरोखर एकदम फ्रीडम आहे, स्वातंत्र्य आहे, मी माझं मत मांडू शकतो, माझ्या मताची तिथं दखल घेतली जाऊ शकते आणि मग माझं जे काही संकल्प असेल विकास कामांच्या संदर्भात तो इथं घातला जाणार आहे. तर मी पुन्हा एकदा विनंती करतो की आपण महायुतीच्या सर्व उमेदवारांना नगराध्यक्षांसहित खूप मोठ्या मताधिक्याने विजयी करावा अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.
कलशावर ध्वजारोहण करताना पाहिलं. तीन किंवा वीस तारखेला आपल्याला संगमनेर नगर परिषदेवरचंही भगव्याचं ध्वजारोहण पाहायचंय, तेव्हा आपल्या लढाईची पूर्तता होईल असं माझं मत आहे. आणि या लढाईचे शिलेदार तुम्ही सुद्धा व्हावं अशी विनंती करायला आम्ही सगळेजण इथे आलेलो. मी फॉर्मल भाषण करणार नाही, पण मला काही मुद्दे मांडायचे आणि ते पूर्णपणे मुद्दे आपल्या प्रभागापुरते असले पाहिजेत असं मी प्रयत्न करणार आहे. पाच वर्ष मला नगरपालिकेत काम करायची संधी मिळाली. माझ्याबरोबर कैलास शेठ होते, दादा होते, कासट दादा. मला आठवण करून द्यायची आहे काही गोष्टींची. शहाऐंशी ते एकोणनव्वद या काळामध्ये दोन वेळा सत्ता बदल होऊन काही काळ राधावल्लभ कासट नगराध्यक्ष होते. त्या काळामध्ये एक नियोजन आराखडा अस्तित्वात होता शहरासाठीचा. या नियोजन आराखड्याचा वापर दूरदृष्टीने करून link road, Navin Nagar road, Pavbaki road, Akole road bypass, वाघोलीकरांच्या hospital पासून बी एड कॉलेज पर्यंतचा रस्ता, जाणता राजा रोड, एवढ्या सगळ्या रस्त्यांचं नुकसान भरपाई देऊन मालकांना किंवा तडजोडीने चर्चा करून त्या जागा ताब्यात घेऊन रस्ते तयार केले. मला पर्टिक्युलरली आठ नंबर प्रभागातले जेवढे लोक आलेले आहेत, आता इथे सगळे पवार फॅमिलीतले लोक आहेत, मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे. लिंक रोड नसता, लिंक रोड नसता, वीर सावरकर मार्ग नसता तर आज या भाग आठ नंबर प्रभागाला कदाचित आपण काही वेळेला संगमनेरचं मलबार हिल म्हणतो, संगमनेरचा मलबार हिल म्हणतो आणि या मलबार हिलची व्हॅल्यू ॲडिशनची झाली, मिळकतींची झाली, व्यापाराची झाली, त्या पद्धतीने हा भाग डेव्हलप झाला. किंवा नवीन नगर रोड नसता, जाणता राजा मार्ग नसता, अकोले रोड बायपास नसता, वाघोलीकर हॉस्पिटल पासून बी एड कॉलेज पर्यंत रस्ता झाला नसता, तर जी उपनगरं वाढली या उपनगरांना कनेक्टिव्हिटी, संपर्काला जागा कुठे शिल्लक राहिल्या असत्या, याचाही विचार प्रभाग आठ मधल्या जनतेने करणं गरजेचं आहे. आणि हे घडवणारे शिल्पकार माझे राजकीय गुरु कासक दादा यांनी पुढाकार घेऊन शहाऐंशी ते एकोणनव्वदच्या काळात शहराच्या विकास आराखड्यात शहर वाढते, शहराची लोकसंख्या वाढतीये, नवीन लोक येऊन स्थायिक होत आहेत, उपनगरात घरं बांधतायत, नवे लेआउट होत आहेत आणि या लेआउटला जोडणारे रस्ते असले पाहिजेत. ही दूरदृष्टी ठेवून हे सगळं घडवलं. त्यानंतर एक्क्याण्णव सालापासून आधी डॉक्टर तांबे असतील, त्यानंतर दुर्गाताई असतील, यांनी सत्ता सांभाळली. यांच्या कारकिर्दीत झालेला उपनगराच्या गरजा पूर्ण करणारा ताबा घेतलेला डेव्हलपमेंटच्या आराखड्यातला एक रस्ता मला त्यांनी एका स्टेजवर येऊन बाळासाहेब थोरात, दुर्गाताई, डॉक्टर तांबे, सर्जेराव कुणीही सांगावं की आमच्या कुटुंबानी सत्ता सांभाळताना उपनगरातल्या भागाचा विकास होईल, त्याला संपर्काचं दळणवळणाचं सोयीचं होईल असा एक रस्ता आम्ही केला. एक केलेला मला माहिती आहे, तोही मी तुम्हाला सांगून टाकतो. तो रस्ता सह्याद्री शाळेपासून बाळासाहेब थोरातांच्या बंगल्याकडे जाणार आहे, तातडीने केला एका महिन्यात. याशिवाय शहराच्या विकासासाठी असलेल्या डेव्हलपमेंट आराखड्यामधला गरजेचा असलेला एकही रस्ता त्यांनी केलेला नाही. ही त्यांची दूरदृष्टी आहे, हा त्यांचा विकास आहे जो वेडा झालेला आहे. चाळीस वर्ष झाली कपडे फाडत हिंडतोय. यातले रस्ते त्या काळात केले गेले नसते आणि त्यावेळचा कारभार शहाऐंशी ते एकोणनव्वद या काळात करणारे लोक कोण होते? ते स्थानिक होते, ते या गावाशी पिढ्यानपिढ्या संबंधित असलेल्या कारुनारू समाजातले होते, छोटे व्यापारी होते, शिक्षक होते. एस झेड देशमुखांसारखा फरडा वक्ता आणि रुपया खर्च न करता लोकांसाठी काम करून निवडून आलेला नगरसेवक त्यावेळेला नगरपालिकेमध्ये होता.
या लोकांनी शहराचा विचार केला, आपल्याला इथं राहायचंय, आपल्या पुढच्या पिढ्या इथं राहणार आहेत, त्यांची गरज काय आहे याचा विचार केला. करोनाच्या काळामध्ये शहर वाऱ्यावर सोडून गोटीला यांच्यातलं कोणीही रेस्ट हाऊसवर सहकुटुंब राहायला गेलं नाही, ते इथेच राहिले, इथल्या लोकांबरोबर राहिले, इथल्या लोकांबरोबर वागले. ज्याला स्वतः लोकांच्या संरक्षणासाठी निवडून दिले तो स्वतःचं संरक्षण करायला पळून थोरात फॅमिलीची खाजगी मालमत्ता आहे का? मी
निवडणुकीच्या निमित्ताने आज आपल्या प्रभाग क्रमांक आठ व बाराच्या उमेदवार तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार स्वर्णा संदीप खताळ, आपल्या प्रभाग क्रमांक आठच्या पायल आशिष ताजने, प्रकाश सुरेश राठी, उमेश बाळासाहेब ढोले, पूनम शशिकांत दायमा या भारतीय जनता पार्टी व शिवसेना उमेदवाराच्या प्रचारार्थ होत असलेल्या सभेनिमित्त उपस्थित असलेले ए टी जोशी सर, सुरेश काका तवरेज व परिवार, डॉक्टर सुनीलजी पवार व पवार परिवार, अशोक काका ताजने, कैलास शेठ पवार, उप उपस्थित संदीप भाऊ देशमुख, रोहित चौधरी व सर्वच बंधू आणि भगिनींनो, संगमनेरमध्ये एक वर्षापूर्वी परिवर्तन झालं. या परिवर्तनाचे ऐतिहासिक साक्षीदार आणि ज्याच्या तुमच्या सगळ्यांमुळे झालं त्या सगळ्यांचं मी आज आभार मानतो. कारण संगमनेरमध्ये यापूर्वी सभा म्हणजे पाच माणसं किंवा सहा माणसाच्या पुढे सभा होत नव्हत्या. आज संगमनेरमध्ये सभा शंभर, दोनशे, तीनशे, पाचशेच्या पुढे सभा आज जायला लागल्या. आणि विशेष म्हणजे सभेला बसलेले मी आल्यापासून सगळे चेहरे बघितले. हा कुठला संस्थेचा कर्मचारी नाहीये, हा कुठला कारखान्याचा कर्मचारी नाहीये, हा कुठला दूध संघाचा कर्मचारी नाही. त्यामुळं संगमनेरची जनता आता मोकळी झाली, मोकळा श्वास घ्यायला लागली. पण आता नगरपालिका हद्दीमध्ये आपल्याला पुन्हा मोकळा श्वास घ्यायचा आहे. जे आपण गुदमरलोय, चारी बाजूनी गुदमरलोय, विकास नाही, गटारी नाही, रस्ते नाही, धुळीचा त्रास, आरोग्याचा प्रश्न. तुमच्या मागे इंदिरा गांधी गार्डन आहे, नाव इंदिरा गांधींचं दिलंय, पण ज्या इंदिरा गांधींच्या पक्षावरती इंदिरा गांधींचा पक्ष म्हणून पंजा म्हणून ज्याच्यावर निवडणुका लढल्या त्या पंजाची साथ यांनी सोडली आता. त्यामुळे त्या त्याच्या आधीच इंदिरा गार्डन गांधी गार्डनची दुरावस्था झाली होती. पण माझा शब्द राहील आपल्याला का त्या गार्डनचा व्यवस्थित विकास करून भविष्यामध्ये तिथं सुरक्षा रक्षक आपल्याला नेमता येईल आणि त्या दृष्टीने तिथं मेंटेनन्स कसा ठेवता येईल याची आपण काळजी घेणार आहोत.
पाऊस झाल्यानंतर नगर रोड असेल किंवा संगमनेर असेल, पहिल्या पावसातच ओढ्या नाल्याचं स्वरूप त्याला येतं. हे सुद्धा थांबलं पाहिजे. संगमनेर नगरपालिकेचं बजेट एकशे एकोणतीस कोटी रुपये. मला माहित नव्हतं, निवडणूक लागल्यावर मी माहिती घेतली किती बजेट आहे. मला वाटलं असेल तीस पस्तीस कोटी, कारण एवढे कामच होत नाही. दररोज सरकारकडून पैसे आणायचे, निधी मिळत नाही. सत्तेत असताना त्यांची ओरड ऐकली आपण, निधी मिळत नाही. आणि आता तर तुमच्याकडे आमदारकी बी नाहीये, तुमच्याकडे मंत्रिपद बी नाहीये, तुमचं सरकार बी नाहीये, तरी तुम्ही सांगताय का आम्ही संगमनेरचं व्हिजन दोन करू. आता व्हिजन दोन अजून कुठलं राहिलं? तीस वर्ष व्हिजन वन मध्ये घातले, आता व्हिजन दोन मध्ये पुढचे पन्नास, म्हणजे तुमच्या पिढ्यांचं कल्याण करून घ्या आणि बाकीच्या आमच्या मतदारांचं वाटोळं करायचं का? त्यामुळं आता ज्या पद्धतीने आपण सांगितलंय, आपला वचननामा दिलाय, वचननामा बऱ्याच जणांनी बघितला असेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळा जो यांना चाळीस वर्षात बनवता आला नाही, मी आमदार झाल्यानंतर मी मागणी केली तर लगेच यांचा भाचा सांगायला लागला का महाराजांचा पुतळा मी बसवणार, मी निधी आणला. अरे बाबा, मग इतके वर्ष काय झालं होतं तुम्हाला? आज स्पर्धा लागली, महायुती सरकारच्या माध्यमातून निधी मी आणायचा आणि यांनी असं दाखवायचं का निधी मीच आणलाय. खोटं बोल पण रिटून बोल. आता जनतेला बी लक्षात आलंय, जनता आता यांच्या भूलथापांना बळी पडायला तयार नाही. ज्या पद्धतीने एकशे एकोणतीस कोटी रुपयाचं बजेट असतं तर पाच वर्षामध्ये किती रुपये होता? सहाशे सातशे कोटी रुपयापर्यंत बजेट जातं. एवढा जर सहाशे सातशे कोटी रुपये पाच वर्षात जर तुमच्या शहराला मिळाले, तुमच्या प्रभागाला मिळाले, तर मला सांगा कुठली समस्या तुमची राहू शकते का? तुमच्या रस्त्याला खड्डे तरी राहिले पाहिजे का? आज पाणी देतो सांगताय, अरे किती वर्ष निळवंड्या निळवंड्यावर चाललंय तुमचं. पण त्या निळवंड्याच्या पाईपलाईनला आता गणपुले साहेबांनी सांगितलं, त्यांनी खूप विस-, सविस्तर सांगितलं, मी तेवढं नाही सांगणार, पण एवढीच आठवण करून देईल का निळवंड्यामध्ये आमच्या संगमनेर शहरातील नागरिकांचा सुद्धा वाटा आहे. लोकवर्गणीच्या माध्यमातून निळवंड्याचं पाणी संगमनेरला आलं आहे. बरं ते आलं पण तुम्ही शुद्ध पाणी दिलं नाही. आज सगळे आजार किंवा प्रत्येकाला त्रास होतो अशुद्ध पाण्यामुळे होतो, तो तुम्ही दिलेला नाही. आपल्याला गवंडीपुरा ढोरगल्ली असेल त्या भागाचा राहिलेला विकास करायचा आहे. दिल्ली नाका रहदारीच्या उद्देशाने सर्कल उभारणी करायची आहे. ज्या उघड्या गटारी आहेत या गटारींचा सुद्धा आपल्याला कशा पद्धतीने भूमिगत गटाराच्या ठेकेदारावर सुद्धा आपल्याला त्यांनी ज्या पद्धतीने त्याचे पराक्रम बघितलेत, निश्चित येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये त्याला कारवाईला सामोरं जावं लागेल. कारण आज तुम्ही आमच्या लोकांच्या आयुष्याशी खेळताय. परवा शिंदे साहेब आले, बघा एक नेते कसे आपल्या कार्यकर्त्याला सांभाळतात. आज संगमनेरकरांवर साहेबांचं असलेलं प्रेम काही जणांनी डिक्लेअर केलं, साडेनऊ वाजल्यानंतर सांगितलं आता काही शिंदे साहेब येत नाही. पण आम्ही सांगितलं होतं शिंदे साहेब येणार, शिंदे साहेब जो शब्द देता, जी कमिटमेंट करता ती पूर्णच करता.
काल नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब सुद्धा पूर्ण दिवसभर आले. कशासाठी आले, कोणासाठी आले? आपल्या संगमनेरच्या भविष्यासाठी आले, संगमनेरच्या भवितव्यासाठी आले. आपल्या नगरपालिकेचं जे भवितव्य आता ठरवायची वेळ आली, अठराशे त्रेपन्नची नगरपालिकेचा बोर्ड दिसतो तिथं, पण इतक्या वर्षापासूनची नगरपालिका असून सुद्धा आपल्याला साधी हद्दवाढ करता आली नाही, आपल्याला रस्ते खुले करता आले नाही, डेव्हलपमेंट प्लॅन नाही, टीपीचा प्लॅन नाही, फक्त प्लॅन यांचा T T plan, T T plan, Tambe Thorat plan, आणि त्याच्यावरती संगमनेर नगरपालिका ओढायचा कार्यक्रम यांचा सुरू होता. त्यामुळं नाशिक पुणा रस्ता आहे, त्या रस्त्याच्या संदर्भात सुद्धा डिरेग्युलेशन झालं पाहिजे. रेल्वेवरती बोलताय, रेल्वे पळवली आमदारांनी. एक वर्षामध्ये जर माझी एवढी ताकद असेल, जर मला एवढं, मग तुम्ही विचार केला पाहिजे का संगमनेरची रेल्वे मी शिर्डीला पाठवली असा माझ्यावर आरोप करता. चाळीस वर्ष तुम्हाला संगमनेर नेहरू गार्डन मधली जी रेल्वे फिरती ही सुद्धा मेंटेनन्स मध्ये सांभाळता आली नाही. यापूर्वी संगमनेरमध्ये तुमचे फ्लेक्स पाहिलेत आम्ही स्टँडवरती, नगर रेल्वे आली. आणि शब्द देतो, शिंदे साहेबांना मी विनंती केली का साहेब संगमनेर मार्गेच रेल्वे गेली पाहिजे नाशिक पुण्याची, आणि ही रेल्वे जाताना वेळ प्रसंगी मोदी साहेबांना भेटायची वेळ आली, अमित शाह साहेबांना भेटायची वेळ आली, रेल्वे मंत्र्यांना भेटायची वेळ आली तरी आपण भेटू, पण तुम्ही रेल्वेपर्यंत खूप लांब जाऊ नका. आज आमच्या संगमनेरकरांना रेल्वे तर पाहिजे, पण रेल्वेच्या आधी आम्हाला इथं आरोग्याच्या सुविधा पाहिजे, रेल्वेच्या आधी आम्हाला संगमनेरकरांना रोजगार पाहिजे. तुम्ही जो डिमार्ट आणला त्या डिमार्टमुळे आज जो आमचा छोटा मोठा व्यापारी व्यावसायिक आज जो त्रस्त झालाय याला उत्तर कोण देणार? आम्ही सांगितलं, मी जाहीर सांगितलं, नगरपालिकेमध्ये आपली सत्ता आल्यानंतर सत्ता येणारच आहे, सत्ता आल्यावर आपण तात्काळ बाहेरून जर कोणी येत असेल तर त्या मॉल धारकाला परवानगी नाकारू, कारण आमचा व्यापारी, आमचा छोटा मोठा व्यावसायिक आम्हाला इथं जगवायचा आहे. आज कॉटेज हॉस्पिटल इतके वर्ष बंद होतं, काही जण सांगता आम्ही पत्र दिलं, अरे बाबा पत्र देऊन होत नसतं, त्यासाठी देणारा बी तेवढा खमका लागतो, आणि देण्याची दानत फक्त आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा आणि आदरणीय विखे पाटील साहेबांकडे आहे. काही जण म्हणे भाजपमध्ये आमचा प्रवेश होणार आहे, निकाल झाला का पाच तारखेला आमचा भाजपमध्ये प्रवेश आहे. कोणत्या भाजपमध्ये प्रवेश आहे? मोदी साहेबांच्या भाजपमध्ये प्रवेश असेल असं मला वाटत नाही, कारण मोदी साहेबांच्याच प्रतिमेला यांनी यांची राजकीय उंची वाढवण्यासाठी प्रतिमेवरती काळं फासण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे संगमनेरकर स्वाभिमानी जनता ही विसरलेली नाही, संगमनेरचा भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक कार्यकर्ता हे विसरलेला नाही. काही जणांना तुम्ही पुढे काढून आमच्या विरोधात प्रयत्न करत असाल, आम्ही त्याची तमा करत नाही, आम्हाला काही फरक पडणार नाही. कारण आज बी संगमनेरमध्ये भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, याचा कार्यकर्ता, महायुतीचा कार्यकर्ता हा सर्वसामान्य कार्यकर्ता, पक्षाचा आदेश मानून काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे संगमनेरच्या जे विकासासाठी अडथळे आणण्याचा प्रयत्न होतोय, एक वर्षामध्ये बघितलं असेल तुम्ही, माझी बदनामी करण्याचा प्रयत्न आला, पण या बदनामीला मी भीक घालत नाही.
तुम्ही जेवढी माझी बदनामी करताय तेवढे प्रेम मला ही जनता देऊ राहिली आणि ही जनता असंच प्रेम मला देते, म्हणून या प्रेमापोटीच माझा आज जीव तुटतोय. मी आज प्रत्येकाकडे जातोय. संगमनेर शहर एक विकसित शहर झालं पाहिजे. ज्या पद्धतीने मोदी साहेबांनी सांगितलंय का दोन हजार अठ्ठेचाळीस पर्यंत आपल्याला पुढे जाण्याचा संकल्प केलाय, हा आपल्याला कुठंतरी इथं घेऊन जाताना आपली नगरपालिका सुद्धा आज एवढी आर्थिक चांगली बाजू असताना आज सुविधा मिळत नाही, यासाठी आपल्याला पुढे यावं लागेल. प्रभाग क्रमांक आठ साठी एक वर्षाच्या कालावधीत आमदार झाल्यानंतर दोन कोटी एकतीस लाख रुपये आपण दिलेत. आज जो बस स्टँडच्या समोरचा रस्ता आहे, पावसाळ्यामध्ये पूर्ण तिथं जाणं मुश्किल होतं, त्या रस्त्याला सुद्धा दोन कोटी रुपये दिले. ते कमी आहेत पण अजून आपण देणार आहे. पण संगमनेरमध्ये यापुढे कुठलाही रस्ता होताना पहिलं ड्रेनेजचंच काम केलं जाईल आणि मगच रस्ता केला जाईल. आरोग्याच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला जबाबदारीने सांगतो, महिला आणि बाल रुग्णालय संगमनेरमध्ये कॉटेजच्या ठिकाणीच होणार आणि शंभर टक्के ते होणार. एम I D C होणार. धूळमुक्त करण्याचा एक संकल्प आपण घेतलाय, तो करूया. स्वच्छ संगमनेर बाबत आता यापूर्वी फक्त पुरस्कार आले, आता संगमनेरला नगरपालिकेला पुरस्कार कुणी दिले कसे दिले हा सुद्धा एक संशोधनाचा विषय राहिला. सगळीकडे धूळ, सगळीकडे कचरा, तरी संगमनेर स्वच्छ संगमनेर आणि सुंदर संगमनेर. अरे कमीत कमी खरं काम करून जर त्याचा पुरस्कार मिळाला तर आम्हाला बी अभिमान वाटेल, आनंद वाटेल. पण किती दिवस या खोट्या मध्ये आपण हे करायचं. घरकुल योजनेसंदर्भात सुद्धा आपण प्रयत्न करतो. या प्रभागातील प्रकाश भाऊ असेल, आमचा आशिष असेल ताजने, वक्फ बोर्डाच्या जमिनीचा प्रश्न निर्माण झाला होता त्यावेळेस त्यामध्ये सुद्धा आपण पुढाकार घेतलाय. पण प्रकाशजी अजून हातचा राखून ठेवलाय आम्ही, कारण काळजी घेतली पाहिजे. जर कामं आम्ही करतोय, कामं महायुतीचं सरकार करतंय, तर आपल्या लोकांना सुद्धा आपली जबाबदारी आहे, उमेदवार म्हणून बी आहे आणि तुम्ही पुढाकार घेतला होता म्हणून बी तुमची जबाबदारी आहे का त्यांना पटवून दिलं पाहिजे. आज संगमनेरातील डॉक्टर लोक, बॉम्बे नर्सिंग ऍक्टचा विषय झाला होता, त्या परवानग्या सुद्धा तीन तीन वर्ष पाच पाच वर्षाच्या आपण मिळून दिल्या. संगमनेरच्या व्यापाऱ्यांच्या पाठीशी आपण उभं राहतोय. काल एक व्हिडिओ ऑडिओ क्लिप फिरली माझी, ऑडिओ क्लिपमध्ये बरीच छेडछाड करण्यात आली, पण हे नाही सांगितलं का दीड महिना गाडी का त्या शेतकऱ्याच्या मुलाची तुम्ही लावून धरली होती. मी फोन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी गाडी कशी त्याच्या घरी मिळाली. त्या शिरोडे ऑटोमोबाईल नाव घेऊन बोलतो, काही फरक पडत नाही. शिरोडे ऑटोमोबाईलच्या मॅनेजरला मी ते बोललो होतो, त्याचा उर्मटपणा ऑलरेडी त्यांनी जो गुळवे नावाचा कार्यकर्ता आहे याला बऱ्याच वेळेस अपशब्द वापरले होते, त्याच्यावरती धावून गेला होता. आणि ज्याच्याकडे कोणाकडे इथं क्रिएटा कंपनीची गाडी असेल, हुंडाई कंपनीची, त्यांनी सुद्धा त्या शोरूमचा अनुभव चांगला घेतला का वाईट घेतला यानुसार माझी क्लिप खरी का खोटी या निष्कर्षापर्यंत त्यांनी गेलं पाहिजे. त्या शोरूममध्ये त्या शोरूममध्ये गाड्यांचे पार्ट बदलले गेले. तुम्ही माझ्या तुम्ही बाहेरून आले, तुम्ही इथं व्यवसायानिमित्त आले, तुम्ही माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांचे, माझ्या मतदारसंघातील व्यापाऱ्यांच्या गाड्यांचे पार्ट बदलणार असेल, आमच्या लोकांना वेठीस धरणार असेल तर शिवसेना स्टाईल तर मला बोलावं लागेल. कारण माझी बांधीलकी माझ्या जनतेशी, माझ्या जनतेला कुठला त्रास होणार नाही यासाठी माझा प्रयत्न सुरू राहील. तर माझी बदनामी जेवढी करायची तेवढी करा. हजार दोन हजार लोक तुम्ही माझ्यावरती ठेवलेत माझी बदनामी करायला, मी तुमच्या बदनामीला भीक घालणार नाही. मी संगमनेरच्या विकासाची जी गंगा महायुती सरकारच्या माध्यमातून आपण सुरू केली आहे, हा विकास आता त्यांनीच फ्लेक्स लावले, महाराष्ट्राबरोबर संगमनेरही थांबणार नाही. मग यापूर्वी तुम्ही थांबवला होता का? आता आम्ही सुरू केलाय. संगमनेर थांबणार नाही, संगमनेर आम्ही थांबून देणार नाही, ही भूमिका घेऊन तुम्हाला आम्हाला पुढे जायचंय. आज पंजा गायब झालाय, forward bloc, Indian forward bloc पक्ष आलाय काहीतरी. आता त्या पक्षाला आपण म्हणजे बघा, काँग्रेस पक्षाने मंत्री दिलं, आमदारकी दिली चाळीस वर्ष. त्या वाईट काळामध्ये मध्ये सांगत होते, भाषणं येत होते, मी बाजीप्रभू आहे, बाजीप्रभू. स्वतःची तुलना बाजीप्रभूवर केली आणि आज पक्षाच्या वाईट काळामध्ये पक्षाची साथ सोडली. बरं सोडली तर सोडली, ज्या दुसऱ्या पक्षाचा सिंह आणलाय उसना, त्या पक्षाचं नाव तरी वापरा, त्याची तुम्हाला लाज वाटू राहिली. तुम्ही लावलाय काय संगमनेर सेवा समिती. आता ही खरं संगमनेरकरांना माहिती, ते उमेदवार बघितल्यानंतर ही खरी सेवा समिती आहे का ही मेवा समिती आहे. त्यामुळं संगमनेरकर आता कुठल्याही भूलथापांना बळी पडणार नाही, आम्हाला विश्वास आहे, खात्री आहे. एक वर्षापूर्वी माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला तुम्ही संधी दिली आणि त्या संधीच्या माध्यमातून मला वाटत असेल का आज या नवघर गल्ली भागात मी आतापर्यंत दहा वीस वेळेस तरी नक्की आमदार झाल्यानंतर आलो असेल. आता चाळीस वर्षामध्ये ते आमदार किती वेळेस आले होते हे मला माहित नाही बरं का. त्यामुळं हे मूल्यांकन तुम्ही करायचंय. तुम्हाला तुमचा मुलगा, तुमचा भाऊ पाहिजे का तुमच्यावरती दादागिरी दहशत करणारे लोक पाहिजे? आता काही जण सांगता आमदार दादागिरी करतो. अरे बाबा, मी तर आजोबाच्या वयाच्या लोकांच्या कानाखाली मारलेली नाही अजून. मी तर आदर करतो, मी थोरा मोठ्यांचा सगळ्यांचा आदर करून पुढे चालतो. मी अजून असा कार्यकर्त्यांना आतमध्ये घेऊन शिवीगाळ करत नाही, मी मारीत नाही कार्यकर्त्यांना. त्यामुळं तुमचा जो चेहरा आहे हा चेहरा संगमनेरकरांनी यापूर्वीच पाहिलाय पराभवाच्या आधी. त्यामुळं आता तुमचा दुसरा जो चेहरा आहे विजन दोन मध्ये आता संगमनेरकरांना पाहण्याची इच्छा असेल असं मला वाटत नाही. आपल्याला कचरा व्यवस्थापन असेल, स्वच्छ रुंद रस्ते असेल, नागरिकांसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे संगमनेर नगरपालिकेमध्ये गेल्यानंतर नागरिकांना सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे, या दृष्टीने माझा प्रयत्न राहील. आज जर तुम्हाला आमच्या मावशींना नगरपालिकेत काही कामानिमित्त जायची वेळ आली तर तीन मजले चढून वरती जावं लागतं. मग कशा पद्धतीने विजन काय होतं तुमचं?
दहा वर्षापूर्वी बांधलेली इमारत तिथं तुम्ही लिफ्ट बसू शकले नाही, आज दिव्यांग बांधव तिथं जाऊ शकत नाही. त्यामुळं यांच्या विकासाच्या पोकळ गप्पा ज्या चाळीस वर्ष तुम्ही आम्ही सहन केल्या, या येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये निश्चित तुम्ही सगळ्यांना माझी विनंती राहील का महायुतीचे जे उमेदवार आहेत, नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत त्यांचा अनुक्रम क्रमांक चार आहे. प्रत्येकाचा अनुक्रम क्रमांक वेगवेगळा आहे, परंतु आता अनुक्रम क्रमांकाच्या फंद्यात जर पडलं तर काहींचं कन्फ्युजन होऊ शकतं. त्यामुळं फक्त आणि फक्त धनुष्यबाण आणि कमळ हे चिन्ह बघायचं. आपल्या आजूबाजूला असेल, आपले मित्र असेल, नातेवाईक असेल इतर प्रभागामध्ये, त्यांनाही सांगायचं का आपल्याला जी परिवर्तन एक वर्षापूर्वी आपण केलं तर पुन्हा नगरपालिकेच्या माध्यमातून परिवर्तन करून संगमनेर शहराचा विकास आपल्याला जो करायचा आहे, युवकांसाठीचा जो संकल्प केला आहे, महिलांसाठी जी महिला सुरक्षा करण्यासाठी जे सीसीटीव्ही आपण प्रत्येक प्रभागामध्ये बसवण्यासंदर्भातला आपला प्रयत्न राहील. भ्रष्टाचार मुक्त नगरपालिका आपल्याला करायची. आपला आलेला निवडून आलेला कुणी नगरसेवक ठेकेदार म्हणून काम करणार नाही, दुसऱ्याच्या नावावर बी घेणार नाही. ज्या दिवशी असं वाटेल त्या दिवशी त्याचा राजीनामा आपण घेऊ आणि त्याला घरी पाठवून देऊ. ही भूमिका आपल्याला ठेवायला लागेल, कारण आपल्याला सेवा करायची. आणि ही सेवा करताना आता काहींना अमरधाममध्ये सुद्धा पैसे पुरले नव्हते, काहींनी अमरधाममध्ये पैसे खाल्ले, काहींनी टाक्या पाडायमध्ये पैसे खाल्ले. कितीतरी अशा गोष्टी सांगता येतील, पण ते आज उजळ माथ्याने सांगताय का संगमनेर नगरपालिकेमध्ये आम्ही भ्रष्टाचार मुक्त नगरपालिका केली, आमच्या कार्यकाळात भ्रष्टाचार झाला नाही. कितीतरी एकशे सत्तावीस टक्के अबोनी टेंडर यांच्या कालावधीत दोन हजार नऊ मध्ये दिलं गेलं. म्हणजे टेंडर कुठलाही टेंडर दहा टक्क्याच्या पुढे कधी आबो गेलं नाही, जात नाही, किंवा बिलोमध्ये दहा टक्के वीस टक्के जातात, पण यांनी असा पराक्रम या संगमनेर नगरपालिकेत केलाय, एकशे सत्तावीस टक्के अबोनी टेंडर दिलंय. कोणासाठी, कशासाठी? आज गंगामाईचा घाट असेल, सिमेंट कॉन्क्रीटनी तिथं वातावरण खराब करून टाकलं. आज सकाळी मी तिथं गेलो होतो, बऱ्याच लोकांनी त्याला विरोध नोंदवला माझ्याकडे का तिथं गरज नव्हती. पण आज गरज नव्हती जर तुमच्यावर लादल्या जाते तर या पुढील कालावधीमध्ये संगमनेर शहराचा विकास करताना तुम्हाला विश्वासात घेऊनच विकास केला जाईल. तुमच्यावरती कुठलाही विकास हा लादला जाणार नाही. तुमच्या गल्लीमध्ये रस्ता होताना आज तुमचे घरं खाली चाललेत आणि रस्ते वरती चाललेत, याला कारण आहे. टेंडरमध्ये ठरलेलं राहतं सगळा प्रॉपर करायचा, परंतु त्याच रस्त्यावरती फक्त डांबर टाकायचं आणि पुढे जायचं, कारण यांचे पैसे वाचतात. पण हे पैसे वाचता म्हणण्यापेक्षा पैसे खाण्यासाठी, पण त्याला त्या कुटुंबाची कुठली गरज नसते. आज सांस्कृतिक शहर म्हणून आपण बघितलं, संगमनेर तर आज कवी आनंद फंदीसारखं सभागृह नाट्यगृह होतं, ते सुद्धा गेल्या कित्येक वर्षापासून यांनी पुरं करू शकले नाही. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना पुन्हा विनंती राहील का पुन्हा एकदा संगमनेरमध्ये परिवर्तनाची जी लढाई, धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई सुरू झाली, यामध्ये तुम्ही सहभागी व्हा. आणि युवकांना माझं आव्हान राहील का ज्या पद्धतीने युवा शक्तीला बदनाम करण्याचा कार्यक्रम माझ्या आमदाराकडून सुरू झालाय त्याला उत्तर देण्यासाठी दोन तारीख ही चांगला दिवस आहे. यापूर्वी सुद्धा संगमनेरच्या स्वाभिमानी मतदारांनी संगमनेरमध्ये परिवर्तन केलं तर हे महाशय मुंबईमध्ये जाऊन सांगता का बोगस मतदार आहे आमचे संगमनेरचे. या मतदारांचा सुद्धा जे लोक अपमान करताय यांना यांची जागा, यांची लायकी दाखवण्यासाठी दोन तारखेला महायुतीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहून सर्व आपले उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी करावे असं आपल्याला या निमित्ताने आवाहन करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.